आजकाल खूप लहान मुलं येतात आणि त्या लहान मुलांच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेल्या असाव्यात. रिंकल्स हे ayurveda शास्त्रानुसार वार्धक्याचं लक्षण आहे. वली खलित पलित ही वार्धक्याची लक्षणं सांगितलीत आणि यत जराव्याधी विध्वंसम भेषजम तद रसायनम ही घालवायची असतील तर रसायन ही चिकित्सा सांगितली. च्यवनप्राश सुद्धा अर्थात एक रसायनच आहे आणि तुम्ही ऐकलं असेल की च्यवनप्राश घेतल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती कशा पद्धतीने एक तजेलदारपणा येतो, टवटवीतपणा येतो. पण आजकाल ही रिंकल्स कशामुळे येतात माहित आहेत का? तर जास्तीत जास्त प्रमाणात मिठाचे प्रमाण खाणं. लवणरस हा आयुर्वेदानुसार वली पलित कारक सांगितलेला आहे आणि लवणरस आज कशातून येतोय? आज सगळ्या वेफर्स मधून येतोय, कुरकुरे, त्याच पद्धतीने वेगवेगळे जे आपण फ्रेंच फ्राईज वगैरे आता घेतो किंवा कोणताही हॉटेलमधला पदार्थ बघा त्याच्यामध्ये जास्त मीठ टाकून खाल्लं जातं. तसं ज्या ज्या लहान मुलांना सॉस वेगवेगळे आवडतात, वरून मीठ टाकून खायला आवडतं, त्या सगळ्यांना लवकर रिंकल्स पडायला सुरुवात होतात. तुम्ही ऑब्झर्व करा, मग मला सांगा. मीठ फक्त त्यांच्या आयुष्यातलं कमी करा. आहारामध्ये मिठाचं प्रमाण हे योग्य असावं. ते योग्य असलं तर ते शरीराला पोषण करणार आहे, ते जास्त झालं तर तुमच्या शरीराला ते त्रासदायक ठरणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं स्किन खराब करणार आहे, रिंकल्स येणार आहेत, केस पांढरे होणार आहेत. म्हणून आहारातून मिठाचं प्रमाण कमी करा.